सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये गणोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. आपण बघितलं असेल, महाराष्ट्रात 2 नंबरचा उत्सव या ठिकाणी होतो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून आता हे गणोत्सव सुरू झालेला आहे आणि हा गणोत्सव सुरू जो झालेला आहे तो सर्व आमच्या नंदुरबार वासियांना किंवा सर्व जनतेला एक आनंदीदायी आणि सुखकर असा क्षण घेऊन येईल असा मला विश्वास आहे.
नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी.
आणि त्याचबरोबर आमच्या राज्य शासनानं ज्या पद्धतीनं विविध योजना लोकांना देऊन त्यांच्या जीवनामध्ये एक दिलासा दिला आहे आणि एक उत्साहमय वातावरण निर्माण केलेलं आहे, त्याच पद्धतीचं उत्साहमय वातावरण, सुखदायी, आनंदी आणि आशादायी, प्रेरणादायी असं वातावरण निश्चितपणानं आपल्या सर्वांसाठी गणराया घेऊन येईल असा मला विश्वास आहे.